Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर मी तुम्हाला आज खेकड्यांची भाजी कशी बनवायची ह्याविषयी सांगणार आहे किंवा रेसिपी दाखवणार आहे. तर छोट्या नांग्या पूर्ण वेगळ्या एका डिशमध्ये करून घ्यायच्या आहे, मोठ्या नांग्या वेगळ्या करायच्या आहे आणि खेकडे पण वेगळे करायचे. स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि असा खेकडा पकडायचा, मी जसा पकडला तसा, आणि त्याचं ते कव्हर काढून टाकायचं, ओढून काढायचं. ते इझिली निघतं, खूपच जास्त काही वेळ लागत नाही किंवा मेहनत लागत नाही. तर हे असं ओढायचं, मी व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे ओढायचं आणि काढून टाकायचं आहे. हे पहा, असंच पकडायचं आणि असंच काढायचं, सोपं जातं ते काढायला. असं ओढल्याच्या नंतर जो व्हाईट व्हाईट वरचा भाग दिसतोय तो, तर तो पण काढून टाकायचा आहे. खेकड्याच्या मधल्या साईडला असतो तो थोडासा. आणि हे जे आता बॅक साईडचं आपल्याला असं म्हणजे समोरचं कवच काढायचं आहे, असं ओढायचं किंवा चमच्याचा जो आपण चमचा पकडतो ना छोटासा पोहे खायचा, तर तो टाकून पण असा उचलला मग तरी चालतो, इझी कवर त्याचं निघून जातं. मग हे पण मधलं मधलं व्हाईट आहे ते पण स्वच्छ करून घ्यायचं आहे. तीन ते चार पाण्याने खेकडे आधी स्वच्छ धुवायचे. मग हे सगळं काढल्याच्या नंतर खेकडे कवर वगैरे काढल्यावर धुवायची गरज नाही, कारण त्यामध्ये जो पिवळा गर वगैरे असतो तो धुतल्याच्या नंतर बाहेर येतो, त्यामुळे खेकडे हे आधीच धुवून घ्यायचे आहे. तर छोटे नांगे आहेत ते नांगे आपल्याला मिक्सरमधून फिरवायचे आहेत. आधी फिरवून घ्यायचे एक वेळा आणि फिरवल्याच्या नंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि एवढा मी दाखवते तसाच आपल्याला गाळ करून घ्यायचा आहे, एकदम बारीक. तर त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचं आणि गाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचं. आधी असा हाताने त्यामधला जो बारीक तळाला बसलेला जो म्हणजे खरखर टाईप जो गर असतो तो काढून फेकायचा आहे आणि चहाच्या गाळणीने नंतर चाळून घ्यायचं आहे. तर खेकड्याला मसाला कोणता वापरायचा आहे, तर जो आपण मटणला वापरतो तोच मसाला वापरायचा आहे. मी टोमॅटो भाजून घेतलेला आहे आणि कांदा पण एक एक दीड भाजून घेतलेला आहे आणि थोडंसं खोबरं, जसं आपल्याला जेवढी भाजी बनवायची त्या क्वांटिटीनुसार आपण मसाला वापरायचा असतो. तर मसाला वाटून घेतलेला आहे, छोट्या नांग्यांचं पाणी एक साईडला ठेवलेलं आहे आणि खेकडे स्वच्छ केलेले एका साईडला ठेवलेले. मग भाजी बनवायची कशी, आता कुकरमध्येच भाजी बनवायची. तर सुरुवातीला तेल टाकायचं, मसाले टाकायचे आणि अद्रक लसूणचं पेस्ट टाकायचं, मीठ, मिरची आणि हळद टाकायची आणि त्यानंतर खेकडे टाकून द्यायचे आहे. मिक्स करायचं आणि जे आपण छोट्या नांग्यांचं जे ग्रेव्ही म्हणजे पाणी बनवलं होतं ते पाणी त्यामध्ये टाकायचं. ह्या पाण्यामुळे काय होतं आहे की भाजीला एक वेगळ्याच प्रकारची चव येते आणि घरी बनवलेलाच काळा मसाला टाकायचा, त्यामुळे भाजी एकच नंबर अतिशय सुंदर अशी भाजी होते. न खाणारा व्यक्ती पण ही भाजी चाटून पुसून खाऊन घेईल, एवढी सुंदर भाजी होते ही. तर अशा प्रकारची भाजी उकळी थोडीशी येऊ द्यायची आणि उकळी उकळी आली सॉरी उकळी आली की कुकरचं झाकण लावून टाकायचं आहे. कमीत कमी चार ते पाच शिट्ट्या होऊ द्यायच्या. चार ते पाच शिट्ट्या का होऊ द्यायच्या, तर जे आपले मोठे नांगे आहेत आपण दाताने प्रेस करतो आणि काढून त्याच्यामधला जो पांढरा गर आहे तो खातो. तर चार ते पाच शिट्ट्या झाल्याच्यानंतर काय होतं, त्या मोठ्या नांग्यांचं जे कवच असतं वरचं, तर जास्त फोडण्यासाठी जास्त वेळ लागत नाही किंवा हार्ड होणार नाही. तर त्यामुळे चार ते पाच किंवा सहा शिट्ट्या दिल्या तरी चालतात. सॉफ्ट होतं आणि लवकर फुटतं ते आणि व्यवस्थित वगैरे खाता येतं. तर एक नंबर भाजी होते आणि मला तर खूप आवडते, माझ्या मुलांना पण खूप आवडते. म्हणजे एकाच मुलाला आवडते, दुसरा मुलगा खात नाही. तर अशी झालेली आहे आणि वरतून कोथिंबीर टाकायची. मग भाजी वगैरे झाली, जेवण वगैरे झाले. मग आम्ही नंतर थोडंसं बाहेर गेलो. बाहेर गेल्याच्यानंतर माझ्या हॅपीला शाळेतून आणायचं होतं, थोडासा वेळ बाकी होता म्हणून आम्ही शाळेच्या बाहेर थांबलो होतो. तर शाळेचं जे काम आहे ते आणखी शाळेचं काम चालूच आहे, स्लायडिंगचं वगैरे बसवणं चालूच आहे. नवीन शाळा असल्यामुळे थोडासा वेळ लागतो, पण बऱ्यापैकी झालेला आहे प्रोग्रेस. त्यानंतर मला रात्रीच्या जेवणामध्ये दम बिर्याणी बनवायची होती, भाजी पण बनवायची होती आणि कोशिंबीर पण बनवायची होती. तर मी काय केलं, कांदा फ्राय करून घेतलेला आहे मस्त असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. हे जे मसाला दिसलेला आहे तो घरी वाटलेला आहे. त्यामध्ये काय घेतलेलं आहे की आपलं दालचिनी दालचिनी घेतलेली आहे, थोडीशी दालचिनी, शहाजिरा, थोडेसे आपले जिरे, वेलची घ्यायची आणि बारीक पावडर करून घ्यायचं आहे. आणि चिकनला दही, खडे मसाले वगैरे लावून अर्धा एक तास ठेवायचं आहे. ठेवल्याच्या नंतर त्याच्यामध्ये थोडंसं अद्रक लसूणचं पेस्ट टाकायचं, म्हणजे जे काही बेसिक मसाले असतात ते टाकून द्यायचे आहे. आणि मग एक पातेले ठेवलं, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि चिकन थोडंसं शिजायला ठेवून दिलं. आणि भाताला म्हणजे बॉईल करून घेतलं, सो दम देऊन ठेवलंच होतं. तर मग खाली चिकन टाकलेलं होतं आणि चिकनच्या वरती मग आपला राईस टाकला. अगदी दहा ते पंधरा मिनिट झाकून ठेवायचा, पेपर लावायचा, त्यामुळे जे एअर आहे ते बाहेर येणार नाही. मग वरतून असं डेकोरेशन करायचं. तर त्यामध्ये मी केशर टाकलेलं आहे, थोडंसं कांदा टाकलेला आहे, कलर आणि कोथिंबीर. एकदम नंबर एक अशी दम बिर्याणी तयार झाली आणि लगेच संपून पण गेली. त्याचबरोबर मला थोडीशी चिकनची भाजी पण करायची आहे. मग हॅपीला मी एक टिफिन बॅग आणलेली होती, तर मला वाटलं खूप आवडेल, खूप चांगल्या क्वालिटीची होती. पण मुलांना काय त्यामध्ये काहीतरी कार्टून वगैरे हवं असतं, त्यामुळे मुलांना हे असं काहीही आवडत नाही. त्याने चक्क फेकून दिली, एवढ्या क्वालिटीची आणली पण त्याला ती क्वालिटी समजली नाही. त्याचवर एखादं कार्टून असलं असतं तर ते हलक्या क्वालिटीची का असेना पण त्याला आवडली असती. मग ती दुसरी आणली. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट, नवीन असेल सबस्क्राईब करा.